मैं अभी 1970s के इंडिया में घूमना चाहता हूँ, because तभी बढ़िया था इंडिया यार. जितना भी मैंने पढ़ा है उसके बारे में, like it's a beautiful time. रास्ते नहीं थे, टोल नहीं थे, गाड़ियाँ कम थी, ट्रेन ही था, मतलब जहाँ बैठो एक ट्रेन में बैठे, कहीं गए उतर गए, किसी स्टेशन पे उतरे, किसी की तरफ देखते हुए बोला ये कोई चाय है बहनचोद, ये कोई चाय है? नो वंडर बीवी छोड़ के चली गई. और ये कौन है साथ में बच्चा? बड़ा होके गंजा होगा ये.
कॉमेडीच्या नावाखाली हिंदू देवी देवता, हिंदू संस्कृती आणि हिंदू नेत्यांचा अपमान करणं हे अजेंडा नाही तर काय? आणि महाराष्ट्रात असल्या अनादराला बिलकुल थारा नाही. कुणाल कामरानं कितीही टिंगल टवाळी केली पण शेवटी जनभावनाच निर्णायक ठरते. यावेळी त्याने महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे यांच्यावर कविता सादर केली आणि कवितेत एक आक्षेपार्ह शब्द त्याने ऍड केला आणि त्यामुळे मोठा वाद झालेला आहे. कुणाल कामराचं कॉमेडी करिअर मुळात modi modi कडून चालू झालेलं आहे. त्याला bjp चे आणि विशेषतः मोदीचे सपोर्टर्स भीक घालत नसे, पण याने शिवसेनेला bjp समजण्याची चूक केली आणि मधमाशाच्या पोळात हात घातला आणि आता तोंड लपून पळतोय. याच विषयावर कुणाल कामरावर आज मी बोलणार आहे. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपरफ्रेश एपिसोडमध्ये आपलं स्वागत करतो. कोण आहे हा कुणाल कामरा? स्टँडअप कॉमेडीच्या नावाखाली modi द्वेष करणारा, हिंदू विरोधी अजेंडा रेटणारा, सतत सत्ताधारी आणि उजव्या विचारसरणीच्या पक्षांवर टीका करणारा, त्याच वेळेस काँग्रेस आणि लेफ्टच्या लिबरंडूच्या किंवा डाव्या पक्षांच्या चुकांवर गप्प बसणारा, आधी modi modi करून फेमस झालेला आणि आता शिवसेनेलाही भाजपा समजण्याची चूक करणारा. याने अशी चूक केली की मधमाशाच्या पोळ्यातच याने हात दिला, एका चुकीच्या दाढीला हात लावला आणि त्यामुळे आता याचा चेहरा सुजण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे हा इथून पोबारा करून गेला. बेटा तू पळाला तर खरं, शिंदे साहेबांवर टीका करून तू पळाला तर खरं, पण बघ आता शिवसैनिक तुझी काय अवस्था करतात. तर डिटेलमध्ये बातमी याप्रमाणे आहे की एका कॉमेडी शो मध्ये, स्वतःच्या शो मध्ये याचे स्वतःचेच लोक असतात आणि अशा शो मध्ये कॉमेडीच्या नावाखाली विनाकारण लाफिंग किंवा हसण्याचे साऊंड ट्रॅक लावणाऱ्या शो मध्ये याने एक कविता सादर केली आणि त्या कवितेमध्ये गद्दार असं शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे यांना संबोधलं. आपण ही पूर्ण क्लिप पहा.
एक वोटर को 9 बटन दे दिए, सब कंफ्यूज हो गए. चालू एक जन ने किया था, वो मुंबई में एक बहुत बढ़िया डिस्ट्रिक्ट है थाने, वहाँ से आते हैं.
थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा, हाय। थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा, हाय। एक झलक दिखलाए कभी गुवाहाटी में छुप जाए. मेरी नजर से तुम देखो गद्दार नजर वो आए. मंत्री नहीं वो दल बदलू है और कहा क्या जाए. जिस थाली में खाए उसमें ही वो छेद कर जाए. मंत्रालय से ज्यादा फडणवीस की गोदी में मिल जाए. तीर कमान मिला है इसको बाप मेरा ये चाहे. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय. सोचो ना, मतलब ये पॉलिटिक्स है इनकी. परिवारवाद खत्म करना था, किसी का बाप चुरा लिया.
आता या प्रकरणावरून शिवसैनिक प्रचंड आक्रमक झालेले आहेत. त्यांनी या स्टुडिओवर हल्ला केला, या स्टुडिओची तोडफोड केली, त्याचे महाराष्ट्रात पूर्ण शो बंद करण्याची मागणी केली. कुणाल कामराला महाराष्ट्रात वाढता जनप्रक्षोभ बघून महाराष्ट्रातून काढता पाय घेण्याची वेळ आलेली आहे. तो पॉंडिचेरीत जाऊन लपल्याचे काही सूत्र सांगतात. कुणाल कामरावर ही वेळ आली कशामुळे? तर युज्युअली तो मोदींवर, अमित शहाजींवर, देशाच्या पंतप्रधानांवर, देशाच्या गृहमंत्र्यावर कॉमेडी करत असे आणि bjp वाले सहसा शांत स्वभावाचे लोक आहेत, तर त्यांनी याला भीक घातली नाही. पण Shiv Sena म्हणजे भाजपा नाही हे कुणाल कामराला कळायला हवं होतं आणि ते न कळल्याच्या नादात त्याने ही चूक केली. बरं, त्याने जी चूक केली, त्याने ज्या एकनाथ शिंदे साहेबांची खिल्ली उडवण्याचा प्रयत्न केला, तर या खुज्या माणसाला एकनाथ शिंदे साहेबांचं कर्तृत्व किंवा त्यांनी 2.5 वर्षात काय काम केलं हे तरी माहितीये का? त्यांनी बंड केलं, पण त्या बंडासोबत विकासही केला. पायाभूत सुविधांवर यांचं, एकनाथ शिंदे साहेबांचं जास्त लक्ष होतं. समृद्धी महामार्ग, मुंबई गोवा महामार्ग आणि नवीन मुंबई विमानतळ यावर शिंदे साहेबांचं जास्त लक्ष होतं. त्यासोबतच शेतकऱ्यांना मदत, नमो शेतकरी महासन्मान योजना, या योजनेअंतर्गत 6,000 रुपये सानुग्रह अनुदान, उद्योगांना वेगवेगळ्या प्रकारचे उद्योग, महिंद्रा, टाटा, वेदांत, फॉक्सकॉन यासारख्या कंपन्यांना महाराष्ट्रात आणून त्यांची गुंतवणूक करून घेणं, महिलांचं सबलीकरण, लाडकी बहीण योजना जी आणलेली आहे ही या योजनेमागे मेन जे डोकं हे तिघांचं, Devendra Fadnavis, एकनाथरावजी शिंदे आणि अजितदादा पवार यांचं तिघांचं डोकं. पण मुख्यमंत्री हे स्वतः असताना त्यांनी या योजनेला आर्थिक सहाय्य प्राप्त करून दिलं. ही योजना धारातीर्थीवर लागू करण्याची हिंमत दाखवली. राज्याचं बजेट किंवा बाकीच्या गोष्टींचा विचार न करता महिलांच्या सबलीकरणाचं हे एक मोठं पाऊल आहे. हिंदुत्ववादी निर्णय देखील त्यांनी भरपूर घेतलेले आहेत. त्यामध्ये औरंगाबाद जे आज छत्रपती संभाजीनगर आहे हे नामांतर करण्याचं काम, धाराशिव जे जुनं उस्मानाबाद होतं त्याचं किंवा अफजल खानाच्या कबरीवर कबरीच्या आसपास जे त्याचं उदात्तीकरण चालू होतं त्याला बुलडोजर लावून त्याचा सुपडा साफ करण्याचं काम, फक्त तिथे कबर ठेवायची, बाकीचे सगळे तामझाम बंद करायचे आणि तिथे शिवसृष्टी उभारण्याचा निर्णय हा प्रत्यक्ष एकनाथरावजी शिंदे यांच्या कार्यकाळात झालेला आहे. आणि हे फक्त छोटे छोटे काही उदाहरण आहेत. त्यांच्या कामाची लिस्ट काढली तर इतकी मोठी होईल की एक वेगळा 1-2 तासाचा एपिसोड करावा लागेल. पण मी काही शिवसैनिक नाही आणि त्यांचं मी इथं स्तुती करायला बसलेलो नाही. फक्त ह्या खुजा माणसासमोर त्यांची काय उंची आहे मला ते दाखवून द्यायचं आहे. आज जेव्हा जनप्रक्षोभ वाढला आणि याला महाराष्ट्रातून काढता पाय घ्यावा लागला, याला माहिती आहे त्यावरती गुन्हा दाखल होणार आहे आणि त्यानंतर त्याने एक फोटो ट्विट केलेला आहे ज्यामध्ये तो संविधान दाखवतो. पण बेटा, तुला संविधान आज दाखवायची गरज पडली? कंगना रणावतच्या ऑफिसवर ज्यावेळेस बुलडोजर चालत होता त्यावेळेस कुठे बोलता तू? तर त्यावेळेस हसणारा तूच होता, ट्विट करणारा तूच होता. कंगना रणावतचं ऑफिस तुटल्यानंतर टॉय बुलडोजर घेऊन हसणारा तूच होता ना. हे असं आहे ज्याप्रमाणे शिशुपालाचे 100 अपराध भरले तर तूही एका प्रकारचा शिशुपालच आहे, तुझेही 100 अपराध भरले, तुझा खेळ संपला, तू आता जाशील 12च्या भावात. बरं, यामध्ये मजेची गोष्ट आणखीन एक, kunal kamra विविध नेत्यांवर कॉमेडीच्या नावावर गौरव ओकण्याचं काम करतोय, तर त्यावर कायदेशीर कारवाई होणं अगोदरच अपेक्षित होतं. पण मजेची गोष्ट, आज कुणाल कामराला ते लोक सपोर्ट करत आहेत, ते लोक महाआघाडी सरकारच्या काळामध्ये त्यांनी आपले फक्त मतं मांडली आणि एखाद्या नेत्याच्या विरोधात बोललं म्हणून त्यांना जेलची हवा किंवा पाठीवरील कातडी सोलून निघेपर्यंत मारहाण केली, अशी लोक आज कुणाल कामराच्या सपोर्टमध्ये येऊन फ्रीडम ऑफ स्पीचच्या गोष्टी करत आहे. केतकी चितळे, आनंद करमुसे किंवा नौदलातील एक अधिकारी ज्याचा डोळा लाल होऊस त्याला मारलं तर हे फक्त नावापुरते उदाहरण आहेत. अशी जर लिस्ट काढली तर महायुतीच्या सरकारच्या काळात लंबी लचक, एकदम लांब लचक अशी लिस्ट निघू शकते. बरं, यांच्या मूर्खपणाचा कळस आणखी एक असा की यांना खास म्हणजे डाव्या विचारसरणीच्या लेफ्टच्या किंवा लिबरांडूच्या लोकांना हेच माहित नाही की तिथे स्टुडिओमध्ये दंगा करणारे, ते तोडफोड करणारे शिवसैनिक होते. त्यांचं चालू आहे modi विरोध, modi विरोध, modi विरोध, मोदींनी हे केलं, मोदींनी हे केलं. अरे मूर्खांनो, जाऊन बघा, ती बातमी वाचा की काय झालं. नुसता kunal kamra दिसला म्हणून पिवळे हळद हळद पिऊन तुम्हाला पित्त झालं. या कुणाल कामरावर कायदेशीर कारवाई करणार असं शिवसेनेच्या छोट्यापासून मोठ्या नेत्यापर्यंत सर्वांनीच आपल्या आपल्या स्तरावरती सोशल मीडियामध्ये किंवा प्रसिद्धी माध्यमाशी बोलताना सांगितलेलं आहे. पण लोकशाहीमध्ये आणि महाराष्ट्रात फ्रीडम ऑफ स्पीच म्हणजेच वक्तृत्व स्वातंत्र्य जरी असलं तरीही हे फ्रीडम ऑफ स्पीच अनलिमिटेड नाही, त्याला मर्यादा आहेत, हे अमर्याद नाही. आणि ज्या पद्धतीने महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री यांचा अनादर, त्यांचा अपमान करण्याचं जे कृत्य कुणाल कामराने केलेलं आहे त्यावर कायदेशीर कारवाई, कठोरात कठोर कारवाई करणार हे स्वतः महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यांच्या या स्टेटमेंटमुळे कुणाल कामराचे धाबे दणाणलेत. बघा, संविधानाने तुम्हाला बोलायचा अधिकार दिलेला आहे, फ्रीडम ऑफ स्पीच तुम्हाला पूर्ण आहे, पण त्याच संविधानाने जबाबदारीचं बंधन देखील घातलेलं आहे. तुम्ही जर भारताचे देशाचे पंतप्रधान, गृहमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा माजी मुख्यमंत्री यांना MCBC कराल तर कायद्याचा फटका तुम्हालाही बसेल, पोकळ बांबूचे फटके तुम्हालाही मिळतात. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, कॉमेडीच्या नावाखाली किंवा कलेच्या स्वतंत्रतेच्या नावाखाली कुणाल कामराला काहीही बोलायचा अधिकार मिळाला पाहिजे की त्यालाही जबाबदारी घ्यावी लागेल? तुमची मतं कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, आमच्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, ह्या व्हिडिओला आपल्या मित्रपरिवाराच्या लोकांना शेअर करा. आता आपण भेटूया पुन्हा एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत हसमुख राहा, प्रसन्न राहा. वंदे मातरम, जय हिंद.